जपण्याचा, जोपासण्याचा आणि ती पुढे फुलवण्याचं काम वाकड ग्रामस्थ करतात. खऱ्या अर्थानं कौतुक आहे. वर्षानुवर्षाची ही परंपरा अनादी काळापासून चालत आलेली आहे. महात्मा देवाची कृपा सगळ्यांवरती झाली. हिंजवडी सारखं IT park जवळ आलं, सधनता आली, पण आपली पोरं कुठे जरा हुडका. करमणूक म्हणून बघून घराकडे यायचा हा खेळ नवा. आपल्या घरामध्ये एखादा तयार करा. येणारी पिढी सशक्त व्हायला पाहिजे, सबल व्हायला पाहिजे, निरोगी व्हायला पाहिजे, निर्व्यसनी व्हायला पाहिजे. त्याच्यासाठी अट्टहास आहे हा. मी मगाशी गटातटातली पुण्यातली कुस्ती सांगितली. चंदूबाईवाले आणि शिवरामबाईवाले 350च्या वरती स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये पुण्यामध्ये करत होत्या. काशीगीर तालीम, खडेगीर तालीम, मुंतजीर तालीम, चुडागीर तालीम, नळपेठ तालीम, गुलशेर तालीम, कलकर तालीम, निंबाळकर तालीम, फनेळे तालीम, नळपेठ तालीम, जिंजी तालीम, गुलशेर तालीम, अशा कितीतरी तालीमी पुण्यामध्ये होत्या. पण इंग्रज सत्तेवरती कधी सूर्य मावळत नव्हता. त्या इंग्रज सत्तेवरती पहिला दंड ठोपटणारे पैलवान होते राजे उमाजी नाईक त्यांचं नाव. वासुदेव बळवंत फडके सारखा क्रांतिकारक पुण्यामध्ये तयार झाला. वस्ताद लहुजी साळवे त्यांचं नाव, पैलवान होते. वासुदेव बळवंत फडके क्रांतिकारक पैलवान होते. रेडच्या हत्या पुण्यामध्ये करणारे चापेकर होते, पैलवान होते. लोकमान्य टिळक पैलवान होते. स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ लावणारे महात्मा फुले पैलवान होते. शिवप्रभूंना बळ देणारे पैलवान होते. पैलवानकी अशी सोपी वाटली का कुणाला? ज्या ज्यावेळी या देशावरती, या मुलकावरती आक्रमण झाली, त्या त्यावेळी छातीचा कोट करून लढा लढणारे सगळे पैलवान होते. समोरून चेडीला हात गुंतवलेला आणि झोले द्यायचं काम चालू केलेलं आहे माऊली कोकाटेना. एक मैदानी कुस्तीतला तुफानी पैलवान. जपून बसा, कमीत पहिला मागे सरून बसा तुम्ही सगळे. माती घ्या प्रकाश, माऊली माती घ्या, ज्यांना त्यांना ज्याची त्याची माती घ्या. माऊली तू तुमची माती घ्या, प्रकाश तुम्ही तुमची माती घ्या. निळ्या चड्डीचा माऊली कोकाटे, जर विसरले असेल तर निळ्या चड्डीचा माऊली कोकाटे पुणे जिल्ह्याचा पैलवान आणि दोन्ही पायाला निक्याप लावलेला प्रकाश बनकर सोलापूर जिल्ह्यातला पैलवान आहे. आणि हळूहळू मातीचा चिखल अंगावरती व्हायला लागलेला आहे. याच वाकडच्या मैदानातून गदा न देता तासभर लढून सुद्धा सोडलेली आहेत आपण, बरोबर का? योगेश पवार, राजेंद्र राजमाने, साईनाथ रानवडे अशा मोठ्या मोठ्या तब्येतीच्या पोरांच्या कुस्त्या इथं झालेल्या आहेत. वाकडकर निकालच घेता, अर्ध्यात काहीच सोडत नाही. चला कुस्ती करा माऊली, चला प्रकाश, कडाला बसलेली जपून बसा. अंगावर पडलं तर चपातीच होईल.
सांभाळणं सुद्धा अवघड आणि घरी सांगणं सुद्धा अवघड आहे. काय तब्येत आहेत पोरांच्या, दररोज मातीचा चिखल अंगावरती करावा लागतो, मस्तीचा खुराक खाऊन शिस्तीत राहावं लागतं, साधू संताप्रमाणे तपश्चर्या करावी लागते आणि त्याच्यामधून पैलवान घडत असतोय. 5 मिनिट में तयार मॅगी खाऊन पैलवान होतो का असला? दररोज 200-200 बदामाची थंडाई मारायला लागते, तुपातलं खावं लागते, दररोज पहाटे उठावं लागते, 10-10 किलोमीटर रनिंग करावं लागते, हजार हजार 2-2 हजार सपाट्या मारावं लागतात, कुस्ती मेहनत करावी लागते, त्याच्यामधून पैलवान घडत असतोय. गव्हर्नमेंट खाऊन पैलवान होतो का? जरा बरीच मंडळी इथं आहे, सुशिक्षित आहे, फ्लॅट संस्कृतीमध्ये राहणारी मंडळी जरा लक्ष द्या. IT sector मध्ये जॉब करताय, गरजेचं आहे, करा, काही अडचण नाही, पण आपली पोरं खेळाकडे लावा. जिंकणं आणि हरणं काय असतं हे खेळामधून शिकत असते. नाही तर 10वीचा निकाल लागल्यानंतर, 12वीचा निकाल लागल्यानंतर 1% मार्क पडला, कमी पडला म्हणून आत्महत्या करणारी कमी नाहीत पोरं. मनानं, मनगटानं आणि मेंदूना आपल्याला येणारी तरुण पिढी सशक्त करायची, त्याच्यासाठी आपली पोरं खेळात पाठवा. नाही कुस्ती जमत नका पाठवू, पण फुटबॉल मध्ये पाठवा, टेनिस मध्ये पाठवा, क्रिकेटमध्ये पाठवा, पण पोरग खेळामध्ये पाठवा, गरजेचं आहे. त्याचं कारण आहे कॅल्क्युलेशन करताना तुमच्या पोराला 10वीमध्ये 95% मार्क पडले, पण स्पोर्ट्स येत नसला तर त्याला 95% आहे. पण एखादा जर खेळ येत असेल आणि त्यांनी जर 100% देऊ द्या, ते 100% हे 95% 195% होते. बेरजेचं गणित करायला शिका, नुसती मार्क बघू नका. गुणांची गुणपत्रिकेला आलेली सूज म्हणजे तुमची गुणवत्ता कधीच नसते. तुमचं पोरग जगतंय कसं, वागतंय कसं, मोठ्यांशी बोलतंय कसं, याच्यावरती ठरत असतं तुम्ही आयुष्यामध्ये कुठं जाणार आहे. शबास माऊली, शबास प्रकाश, शबास. आक्रमणाला माऊली कोकाटे आणि कब्जा घेतलेला. हो, शबास. चला धरा, माग सरा इकडं आबा, जरा चला माग. दोन्ही पंचायत पुण्याच्या भागात एक लक्षात ठेवा मंडळी, कान खोलून, दोन्ही खांदे टेकल्याशिवाय कुस्ती आपण देत नाही. टाळ्या वाजवा दोन्ही पंचांसाठी आणि पैलवानांसाठी. एक चांगला निर्णय देतील देतील आणि कब्जा दिलेला. दोन्हीही नम्र पैलवान आहे. नम्रता हा पैलवानाचा आणि वारकऱ्याचा गुणधर्म आहे. दोनच पंथ या जगामध्ये, एक वारकरी संप्रदाय, दुसरा पैलवानकी संप्रदाय, जे थोरा मोठ्यांच्या पायाला हात लावतात. राहुल दादा, दोनच संप्रदाय, बाकी सगळे हॅलो हाय बाय बाय चालू आहे. शेक हँड चालूच आहे. Hi, how are you, good, thank you.
हेच चालू आहे सगळीकडे. परंतु कुस्ती क्षेत्र आणि वारकरी संप्रदाय एकमेकाच्या पायाला हात लावला जातो. पायाला का हात लावायचा? तर ज्यावेळेस माणूस दुसऱ्याच्या पुढे नतमस्तक होतो, त्यातली जी ऊर्जा असते त्याच्या पायाला स्पर्श केल्यानंतर पॉझिटिव्ह एनर्जी आपल्यामध्ये येते. हे अध्यात्म सांगतं, सायन्स सांगतं. त्याच्यासाठी वाकायचं. आणि पायाचा घुटना मानेवरती ठेवलेला आहे. जरा टाळ्या करा की हो. पैलवानाचा घुटना पैलवानांनी सहन करावा. 100 किलो मानगोटे पडल्यावर काय होईल सर्वसामान्यांचं? सकाळी लालूकडे बघून जिलेबी मागून मध्ये एवढं सोपं नाही. घुटना ठेवलेला आहे मानेवरती, पायाचा घुटना ठेवलेला आहे, कस काढायचं काम चालू केलेलं आहे. असं म्हणतात, जोपर्यंत हत्तीच्या सोंडेमध्ये, सापाच्या फण्यामध्ये आणि पैलवानाच्या मानेमध्ये दम आहे, तोपर्यंत त्याचा पराभव कोणी करू शकत नाही. माणसं सहज बोलता बोलता म्हणतात, त्यांनी मान माझ्या पुढे झुकवावी. त्याचा मान झुकवणं म्हणजे पराभव मान्य करणं असते. त्या मानेतला कस काढायचं काम चालू केलं आहे. दोन्ही पैलवानांसाठी जरा एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊया. एक खट्ट आणि काटा लढा. आणि आप्पा, खरं कौतुक आहे तुमचं आणि गावाल्यांचं. महाराष्ट्र विरुद्ध महाराष्ट्र. नाहीतर नाना, हाच सोनून तोच मोनून तोच छोटा तोच मोठा, सगळे येतात उत्तरेतले आणि महाराष्ट्रात पडून जातात. मध्ये मध्ये कुस्ती शौकीनांना पण शंका यायला लागली की उत्तरेतले पैलवान एवढे कमकुवत कधी बसून झाले आणि ऑलिम्पिकला पाहिलं तर त्यांचीच मेडल जातात. परंतु महाराष्ट्रातील ही कुस्ती शौकीनांनी एक परंपरा मोडली आणि महाराष्ट्र विरुद्ध महाराष्ट्र कुस्त्या सुरू झाल्या आणि वाकडकरांचं सुद्धा त्याच्यामध्ये नाव आलं. जरा ग्रामस्थ वाकडकर आणि उत्सव कमिटीसाठी एकदा टाळ्या होऊन झाल्या. एक चांगलं कुस्ती मैदान संपन्न होतोय. बस. पुन्हा एकदा आक्रमण माऊली कोकाटे. हो, शाबास. टाळ्या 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 पाहिजे होत्या. एकदा सर्वांनी बजरंगबलीचा जय जयकार करत हात वर करू. एक नाम तत्व जोड धरी म्हणा, हरीशी करुणा येईल तुझी, ते नाम सोपं रामकृष्ण भगवान. धन्यवाद. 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 छत्रपती शिवाजी महाराज की धन्यवाद. तमाम कुस्ती शौकीन प्रत्येक.